आता हे भुब्बूचे कपडे जोपर्यंत फाटत नाही तोपर्यंत आम्ही काही सोडत नाही. नंतर खोडीचा बाप खोडीच्या लेकीसोबत खोड्या करत बसला होता. तेवढ्यात किचनमधून मोठा आवाज आला, सुट्टी बिट्टी आहे का, कामावर नाही जायचं का आज? मग लगेच राहिलेली कामं उरकायला घेतली. आम्ही बाप लेकीने असं पटापट अंथरून वगैरे काढून पटापट घडी घालून ठेवलं आणि लेकीसोबत अशी फुगडी खेळत होतो. तेवढ्यात परत आवाज आला, चहा पाणी नाही करायचं का? मग काय, लगेच पळत जाऊन आम्ही बाप लेकीने अशी चहा चपाती खाल्ली आणि लेकीला दुसऱ्या आजीकडे सोडून ऑफिसला गेलो आणि घरी येताना वॉटर प्युरिफायर पाहायला गेलो. बरेच महाग असल्याने आम्हाला काही आवडले नाहीत. आणि घरी आल्यावर बायकोचा स्वयंपाक व्हायच्या अगोदर भूक लागलेल्या पप्पाला लेकीने असं पटकन छान छान जेवण बनवून तिच्या छोटूशा हाताने असं पोटभर खाऊ घातलं आणि चहा पण बनवून दिला. आता लेक लईच खाऊ घालत होती म्हणून पोट भरल्याचं नाटक करून कशी बशी तिथनं कल्टी मारली. बाकी काय हो, चालायचंच नाही का?